श्री राम।, श्री राम ताकत होनी चाहिए ना एक बार जोरदार हमारे भाई हैदराबाद से यहाँ है। ये भाई ने हैदराबाद रहकर अपनी बहन को अमरावती वाले को सपोर्ट किया था उसके लिए आपका दिल से मैं बहुत बहुत धन्यवाद करूंगी और कुछ भाई हमारे यहाँ पर हैं जो सुपारी लेते हैं किसी को गिराने की मालूम है ना कौन है सबको पता है ना? कौन है तोड़ी बहादुर कौन तोड़ी बहादुर कौन ब्लैकमेलर कौन ढोंगी नाटक करने वाला कौन की गिराने के लिए सुपारी ली थी मैं अपने भाइयों को एक विनंती करूंगी कि आज मैं हारी नहीं मेरा जिला दस साल पीछे गया है माजा जिला हा दहा वर्ष मागे के है आणि आसे सुपारी बाजानी जे सुपारी घी होती मी मजे सगड़े भावान आज हा जिंद श्रीमंत करण्याचं काम मी गेल्या अडीच वर्षामध्ये केला, केला। आणि अचलपूर जिल्हा सुद्धा जोपर्यंत होत नाही तीपर्यंत नवनी जाणार दम देणार नाही अरे पदातून हारली आहे नवनीत राणा पदातून हारली आहे अरे श्वास तो अभी भी जिंदा आहे जब तक श्वास रेगी जिल्हे केली आखरी सांस तक काम करूंगी मी आपल्याला विचारते अरे ते ढोंगी ते नाटक ते सुपारी बहादूर ला कोळी बहादूर ला वीस वर्षापासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताय अरे जेवढे मुलं इथे उभे आहे एकानी मला सांगून द्या त्या तोडी बहादूर तुम्हाला रोजगार दिला काय सांगा दिला की नाही तर मग आता बहिणीचा हिशोब भावा करणार आहे ना माझे सगळे भाऊ हिशोब घेतील की नाही अरे वीस वर्षामध्ये बोंडे साहेब एकही उद्योग या अचलपूर मतदारसंघात नाही अरे एकही एमआयडीसी मध्ये पूर्ण कंपन्या नाही सुपारी बहादूर कधी कुठे चढते कधी खड्डा करून जाते कधी सचिन तेंडुलकर च्या घरासमोर आंदोलन करते या ढोंगीला या विचारा लागेल सुपारी बहादूरला कि शहर में सिर्फ